नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पीक विमा दोन हजार चोवीस या जिल्ह्यांसाठी मंजूर झाले आहेत याच विषयी थोडक्यात महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला क्लिक करा. तर काय आहे हे महत्त्वपूर्ण अपडेट? तर खरीप दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानीचा नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा जाहीर झाली असून कोल्हापूर जिल्ह्याला सर्वाधिक मदत मिळणार आहे. आणि ही कशा प्रकारे किंवा कोणत्या टप्प्याने मिळणार तेच आपण बघूयात. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील नुकसानीपोटी नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यांसाठी पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. यात कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई मिळणार आहे. आणि राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील नुकसान भरपाईपोटी बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये ही वाटप केली जाणार असून यात मराठवाड्यातील जिल्ह्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई रक्कम ही मिळणार आहे. तर हे होतं थोडक्यात महत्त्वपूर्ण माहिती. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.